हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. विविध सण जितके आनंदी, उत्साही तितकेच अर्थपूर्णही. असाच एक रंगाचा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगळी पण तितकीच खास असते. आणि होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्याचं आकर्षण असतंच, पण अकोल्यात याचबरोबर कवींचे सुरही वेगळंच आकर्षण ठरलेत.
रंगपंचमीच्या निमित्तानं युवशांच्या सगळ्या दर्शकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे कॉलेजचे पोट्टे लगा जे पोट्टेच्या मागं हिंडतात आणि कविता करतात कॉलेजच्या जमान्यात, गालातल्या गालात हसतं मागं उलटू उलटू पाहतं, गालातल्या गालात हसतं मागं उलटू उलटू पाहायचं, काहून बिचारी अशी तू माझ्या डोळ्याला सण लावतं. कव्यालाच पोरीचा मटकं ते लोंढा, मा मनाच्या बैलाचा तती रुंगय गोंडा. अशा कविता करणारे पोट्टे जेव्हा लग्नाचा टाइम येते तेव्हा हुंडा मागतात पोरीच्या बापाले. एक पिचकारी हुंडा मागणाऱ्या पोट्टेवर. नवरी बसली नटून लग्नाचा मुहूर्तही टळला, नवरी बसली नटून लग्नाचा मुहूर्तही टळला, तिकून पोट्टे आले सांगत नवरदेव वाटून राहिला. आया बाया म्हणत गाडी दिली घोडी दिली दिला तोंड बोलल्या हुंडा. आया बाया म्हणत गाडी दिली घोडी दिली दिला तोंड बोलल्या हुंडा, आता कासाठी आटते व बुवाऱ्या वनाचा गुंडा. नवरी पाहाव तर जशी अगाशीची परी असं वाटते पाहतच राव, नवरी पाहाव तर जशी अगाशीची परी असं वाटते पाहतच राव. हे आडजूळ बाबुईचं खोड जसं कंदील लावून पाहाव, गुयाचा गणपती जसा हाणत नाही नाकावरची माशी, घरी चहा पेत येत नकटा असते कपन फुटकी असते बशी. मालू सांगे शालूले मा सोंगई असं स्वतः आटलं, मालू सांगे शालूले मा सोंगई असं स्वतः आटलं, सोन्याची मुंदी देतास थै थै लांडग्या संग नाचलं. मायाही कपायले बिचारे आले होते कांदे, तुले काय सांगू मालू हिरवंडा देतास मग सगळ्यांना खाल्लं कालू कालू. शालू मालूच्या गोठीत बालीने घेतला भाग, म्हणे मा सांगू तुम्हाला यायचा धरू नका राग. हे म्हणत मामाजी पुऱ्या लग्नाच्या खर्चाची मी एकटाच करतो भरपाई, फक्त अन्नात देजा मले बायको संग साई. शालू मालू बालीच्या ऐकून अनुभवाच्या गोठी, लाजऱ्या बुजऱ्या नवरीच्या खुदकन हसू आलो ओटी. ते म्हणे गडी नेऊ आपणच मारुतीवर जाऊ, नवरदेवाचं रुसणं फुगणं सारं समजावून घेऊ. काय कमी पडलं देवा काऊन बेंडक्यावानी फुगले, काय कमी पडलं देवा काऊन बेंडक्यावानी फुगले, सोयरीक जुटली तापासून तर रात्रात जागले. नवरदेव म्हणे नवरीले अपाय महागाई वाढली लय, त्या बापाले म्हणा अन्नात पेट्रोल पंपाची करा सोय, पेट्रोल पंपाची करा सोय, पेट्रोल पंपाची करा सोय.
यांच्या सर्व दर्शकांना होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आणि हा रंगांचा जो उत्सव आहे हा आपण सगळे मिळून आनंदाने साजरा करूया. आणि या होळीच्या पर्वावर माझ्या मनाची वेदना एका गीताच्या माध्यमातून आपणासमोर व्यक्त करत आहे की स्वातंत्र्य दिनाला तिरंगा डौलानं फडफडत होता, स्वातंत्र्य दिनाला तिरंगा डौलानं फडफडत होता, त्याला बघून एक बालक ढसाढसा रडत होता. स्वातंत्र्य दिनाला तिरंगा डौलानं फडफडत होता, त्याला बघून एक बालक ढसाढसा रडत होता. तिरंग्यातील हिरवा रंग जेव्हा त्याच्या नजरेपुढे आला, म्हणे अशाच हिरव्या शेतासाठी माझा आबा फाशी घेऊन मेला. केशरी रंगाकडे ते लेकरू केविलवाणं पाहत होतं, म्हणे माझ्या शहीद बापाचं रक्त असंच तर वाहत होतं. जेव्हा त्याची नजर गेली पांढऱ्या रंगावर, जेव्हा त्याची नजर गेली पांढऱ्या रंगावर, म्हणे असेच कपडे असतात हल्ली माझ्या विधवा आईच्या अंगावर. आणि झेंड्याच्या दांड्यात त्याला दिसली थकलेल्या आजीची काठी, झेंड्याच्या दांड्यात त्याला दिसली थकलेल्या आजीची काठी. तेव्हा तो गुरुजींना म्हणाला, गुरुजी स्वातंत्र्य तर मिळालंय हो, पण कुणासाठी आणि कशासाठी? शांततेचं प्रतीक म्हणजे अशोक चक्राचा निळा रंग आहे, मग जाती धर्माच्या नावावर का वातावरण तंग आहे? त्यांनी या यंत्रणेच्या बाबतीत प्रश्न केला, या व्यवस्थेच्या बाबतीत प्रश्न केला गुरुजींना. तो म्हणाला की जय जवान जय किसान, माझे आजोबा हे काळ्या आईची सेवा करता करता त्यांना जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांना या देशासाठी आपल्या प्राणांचं बलिदान केलं, परंतु या यंत्रणेने या व्यवस्थेने काय दिलं? तो म्हणाला की आजोबा आणि बापाच्या मृत्यूनंतर मला हल्ली एवढंच फक्त कळतं, आजोबा आणि बापाच्या मृत्यूनंतर मला हल्ली एवढंच फक्त कळतं, या देशात मेल्यानंतर फक्त मौन दोन मिनिटांचं मिळतं. गुरुजी बिचारे शांत होते, गुरुजी बिचारे शांत होते, तरीही त्यानं दिला नारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा.
U C एनच्या सर्व दर्शकांना सुद्धा या रंगोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लपू लपू दारा आळ बाई माले नको पाहू, लपू लपू दारा आळ बाई माले नको पाहू, सांग सांग आता तुले राणी रंग कसा लावू, राणी रंग कसा लावू, राणी रंग कसा लावू, राणी रंग कसा लावू, राणी रंग कसा लावू. नाही थंडीचा महिना तरी थर थरे होट पाणीदार नजरीत रंगे पिरतीची गोठ, ऋतू गेला तो सरून झन्न तापून राहिलो ताप वाढत चालला, ठोके मापून राहिलो नाही तहान भागली, धाप जीवाले लागली, नाही तहान भागली धाप जीवाले लागली, गार गार थेंबा खाली राणी येना दोघ नाऊ, राणी येना दोघ नाऊ, राणी येना दोघ नाऊ. अन सांग सांग आता तुले राणी रंग कसा लावू, पान गय चाललेली दिसे झाडाचही अंग, पान गय चाललेली दिसे झाडाचही अंग, देख फुलला पयस सात पुळाला वेरांग, वारा सोसाट सुटला राधे सावर पदर, रंग टाकीन किसना पिचकारी नवदर, नको जाऊ तू बाजूस लाजाळू आणि लाजूस, नको जाऊ तू बाजूस लाजाळू आणि लाजूस, सार गोकुय भिजल मांग आपणच राहू, मांग आपणच राहू, मांग आपणच राहू. अन सांग सांग आता तुले राणी रंग कसा लावू.
मातीच्या रंगान कसा पदर भिजते, नया नवरी वाणी माही सखुरानी गालाजते. सोड सोड हे लाजन, सोड सोड हे सरम, तू माह्यावाली राणी मग कायचा भरम. अशी नटून तू आली जसं पयसाच फुलं, अशी नटून तू आली जसं पयसाच फुलं. काय देऊ सखुरानी तुझ्या सुरतीच मोल, रंगली हुई सुरत तुही माह्या डोळ्यात निजते. धुई मातीच्या रंगान कसा पदर भिजते, कसा पदर भिजते, कसा पदर भिजते. खेळू दोघच आपण, नको जाऊ तू कोणात. रंग पीरतीचा माह्या पक्का बसला मनात. श्रीकृष्णा मारे जसा राधिले पिचकारी, तसा मीही करतो सखू तुझ्या वाली मसकरी. लग्नाची मनामंदी माया शहनाई वाजते, धुई मातीच्या रंगान कसा पदर भिजते, कसा पदर भिजते, कसा पदर भिजते.